सर्वपितृ अमावस्या विशेष त्रिपिंडी पितृपूजन श्री कुबेर संस्थानात आयोजन. दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रविवार रोजी शेगाव खामगाव रोडवरील श्री कुबेर संस्थान येथे सर्व पितृ अमावस्यानिमित्त त्रिपिंडी पितृपूजनाचे विशेष आयोजन करण्यात आले आहे. या पूजनांमध्ये तीन पिढ्यांच्या पितरांचे पूजन करून त्यांना मोक्ष प्राप्त व्हावा यासाठी पिंडदान केले जाणार आहे. अकरा ते बारा, बारा ते एक, एक ते दोन या वेळेत पूजा होणार आहे. पित्याचे व पत्नीचे तसेच आईचे पितर आपल्या घरात असतात, त्यामुळे स सर्व तिन्ही कुटुंबातील पितरांचे पूजन आवश्यक असते. त्रिपिंडी पूजनामुळे घरातील पितृदोषाचे निवारण होते. अकाल मृत्यू, वंशवृद्धीतील अडथळे, जुने आजार व घरातील संकटे दूर होतात. यामध्ये केलेल्या तीन पिंडापैकी एक मासोळीला, दुसरा गाईला व तिसरा गंगेत विसर्जन केला जातो, ज्यायोगे मोक्षप्राप्तीचा मार्ग खुला होतो, ज्यामुळे पितरांचे आशीर्वाद मिळतात. घरात सुख, शांती, समृद्धी व उत्तम आरोग्य नांदते. पिढ्यानपिढ्या चालत असलेले दोष समाप्त होतात. सर्व भाविकांनी वेळेत उपस्थित राहून या पुण्यप्रद पूजनाचा लाभ घ्यावा, असे श्री कुबेर संस्थानतर्फे आवाहन करण्यात आले आहे. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, प्रतिनिधी रत्ना डिक्कर, खामगाव, जिल्हा बुलढाणा.